आम्ही आज जो व्यवसाय सांगणार आहोत तो तुम्ही घरातून चालू करून महिन्याला 30 ते 40 हजार रुपये कमवू शकता. तर जय महाराष्ट्र मंडळी, तुम्ही व तुमच्या घरातील महिला असेल किंवा तुम्ही महिला असाल तर तुम्ही हा व्यवसाय घरातून चालू करू शकता. मशीन, कच्चा माल आम्ही देणार व तयार झालेला माल सुद्धा आम्हीच विकत घेणार. हा व्यवसाय तुम्हाला करायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, कारण व्हिडिओमध्ये या व्यवसायाची व कंपनीची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. पण त्याआधी आपण आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही अडचण असेल तर कमेंट करा. तर मंडळी, कंपनीसोबत काम करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड व पॅन कार्ड लागते. नंतर कंपनी तुमच्यासोबत नोटरी ॲग्रीमेंट हे 5 वर्षासाठी करते. त्यात तुम्हाला पाहिजे तेवढा कच्चा माल हा पैसे न घेता कंपनी तुम्हाला देते आणि तयार झालेला माल पण कंपनीच तुमच्याकडून विकत घेते. आता व्यवसाय कोणता आहे हे पाहू. 2 पत्रावळी बनवायचा व्यवसाय. आता खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की हा कुठे नवीन व्यवसाय आहे. या व्यवसायाचे हजारो व्हिडिओ यूट्यूबवर आहेत. तर मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं जातं की तुम्ही एवढे पैसे कमवू शकता, हे मशीन घ्या, ते मशीन घ्या आणि तुम्ही मशीन घेतले तर तुम्ही माल तयार करू शकता, पण विकणार कुठे, हे असे खूप अडचणी येतात. पण आमचा व्यवसाय थोडा वेगळा आहे, कारण हा व्यवसाय सुरू करण्यासाठी आम्ही तुमच्याकडून पैसे घेत नाही आणि मशीन आणि कच्चा माल हे तुमच्या घरी येऊन देतो आणि तयार मालसुद्धा आम्हीच विकत घेतो. आमच्यासारखा व्यवसाय तुम्हाला दुसरीकडे कुठेही भेटत नाही. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्ही हा व्यवसाय तुमच्या घरातून योग्यरित्या चालू करून चांगले पैसे कमवू शकता. चला तर हा व्यवसाय कसा करायचा हे पाहू. या व्यवसायामध्ये 4 मशीनी असतात. एक जी तुम्ही बघत आहात ती पत्रावळी मशीन आहे, त्यात वेगवेगळ्या प्रकारच्या पत्रावळ्या बनवू शकतात. आणि नंतर ही बघत आहात ती द्रोण प्लेट मशीन आहे, यात तुम्ही नाश्ता प्लेट आणि द्रोण बनवू शकता. नंतर ही बघत आहात ती लॅमिनेशन मशीन आहे, यात तुम्ही पेपरला लॅमिनेशन करू शकता. नंतर ही कटिंग मशीन आहे, यात तुम्ही तुम्हाला लागेल त्या साईजचा पेपर कटिंग करू शकता. हा पूर्ण 4 मशीनचा सेट आहे. तुमच्याकडे जागा खूप असेल तर हे पूर्ण सेट कंपनी तुम्हाला देईल, पण तुमच्याकडे जागा कमी असेल तर कंपनी तुम्हाला एक मशीन देईल जे तुमच्या घरामध्ये बसेल.
कच्चा मालमध्ये कच्चा पेपर व लॅमिनेशन केलेला पेपर हा तुम्हाला घरी येऊन देईल. या व्यवसायासाठी तुम्हाला गुंतवणूक काहीच येणार नाही. हा व्यवसायासाठी तुमच्या घरची कामे करून मोकळ्या वेळेत करू शकता. पत्रावळी दोन तयार केल्यानंतर हे तुम्ही कंपनीला पॅकिंग करून परत पाठवू शकता आणि कंपनी एका हाताने माल घेईल व दुसऱ्या हाताने लगेच तुम्हाला पैसे देईल. या व्यवसायामधून तुम्ही महिना 50,000च्या पुढे कमवू शकता. आता इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये तुमचं नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा व वय लिहा. तुम्हाला कमेंटमध्ये कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला जाईल. कमेंट जास्त असतात म्हणून थोडा उशीर होईल, पण लगेच तुम्हाला काम मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.